बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. नको मला हा संसार, नको मला हा संसार, हाऊस दिंडीत जायाची ग वारी पंढरी रायाची. हाऊस दिंडीत जायाची ग वारी पंढरी रायाची. नको मला सोन नान, नको मला सोन नान, गळ्यात माळ तुळशीची ग वारी पंढरी रायाची. बाई गळ्यात माळ तुळशीची ग वारी पंढरी रायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. नको मला हांडे भांडे, नको मला हांडे भांडे, हाऊस मला टाळ मृदुंग्याची ग वारी पंढरी रायाची. हाऊस मला टाळ मृदुंग्याची ग वारी पंढरी रायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. नको मला पलंगादी, नको मला पलंगादी, ही धरणी माय जन्माची ग वारी पंढरी रायाची. ही धरणी माय जन्माची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. पंढरीला जाते बाई, पंढरीला जाते बाई, चंद्रभागा वातिलई, चंद्रभागा वातिलई, हाऊस मला हाऊस गंगीत नायाची ग विठ्ठल रुक्मिणी पायाची. हाऊस गंगीत नायाची ग विठ्ठल रुक्मिणी पायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. नको मला यमदूत, नको मला यमदूत, हाऊस मला ब्रह्मविष्णू ययाची ग वारी पंढरी रायाची. हाऊस मला ब्रह्मविष्णू ययाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची. बाई शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरी रायाची.